राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भैरवनाथाची वाट आहे, त्या वाटेला मी जाणार आहे, म्हणजे चाललो आहे आता रस्त्यानं. तर आता जाता जाता हे बैलगाड्या पण चालल्यात तिकडंच भैरवनाथाच्या पायथ्याशी दर्शनाला. आणि तिथं गेलो, आता ही पहिली पायरी लागली आपल्याला मंदिराची. हे पहा, इथं कमान दिसते. आता इथून वर मी चढणार आहे. हे पहा, इथं डायरेक्ट भयानक गर्दी आहे. काही लोक वर जातात, काही खाली येतात. तर हे पहा, आता इथून वर मी जाणारच आहे. तुफान गर्दी, डायरेक्ट 40-50 हजार लोकसंख्या, एवढी गर्दी. खाली ट्रॉफिक जाम आहे गाड्यांची आणि वरती पण आहे. आणि वर जाताना नाही का चप्पल घालून नाही जायला लागत दर्शनाला. वर जातानाच मध्ये कधीच नाही चप्पलच नाही आणायला लागत नाही, खालीच ठेवायला ते. अनवाणी पायाने जायला लागते वर. या पहा, कोणीच चप्पल नाही घातलेली. ज्यांच्याकडे त्यांनी काही नाही खालीच ठेवले आहेत, काही ठेवणार आहेत. आता हे पहा, <clears throat> हे ज्या बाईला समजा स्त्रियांना मूलबाळ नाही होत, त्या बाया नाही का केसाने वाट झाडतात. हे पहा, ही बाई चाले. अजून वर बऱ्याच बाया गेलेल्या आहेत, पण ही मागून <clears throat> टाईम झाले, लांबून आलेली असेल, त्याच्यामुळं ती लीट हळूहळू चाले. आता वर त्यांची भेट होईलच, मग बरोबर जातील सगळ्या बाया. आता जाऊ हळूहळू वर जाऊ. आता या पायऱ्या संपल्यात. आता इथं पाय वाट लागली ही. प्रत्येकजण घाई गडबडीने चालाय, कारण वरती गर्दी भरपूर राहते. डायरेक्ट दर्शनाला लाईनच राहते. ते पण आपण वरती गेलो पाहू. हे साईडनं रेलिंग केलेली आहे. गावकऱ्यांनी ही सोय केलेली आहे. तिकडे झुरी आहे ना, खोल दरी आहे, त्याच्यामुळं. हे पहा, आता इथंही भरपूर गर्दी आहे. हे पहा, ह्या बाजूला त्या साईडला डोंगर आहे, तिकडचा शिने हा हिरवागार परिसर आहे. हे पहा, आता इथं काही भाविक वर चढून चढून दमलेत, त्याच्यामुळे इथं थांबलेत. आता जाऊ अजून वरती. हे पहा, किती गर्दी आहे ही. हे त्या मगाशी सांगितल्या त्या बाया येऊ राहिल्यात.
पहा, आता एकदम निसर्गरम्य वातावरण आहे या साईडच्या डोंगराचं. पहा, आपण मधून चालू आहे. पहा बरं, तरी पाऊस नाही ह्या वर्षी, त्याच्यामुळे, नाही तर कधी कधी पाऊस राहतोय. पाऊस असलेले अवघड राहते. हे आपण चालू आहे ना इथं माणसं, हे आपले मित्र भेटलेच शिरपुंज्याचे आहेत. मग आता चालू आहे वरती. आता इथंच वरती एक खिंड आहे. आता ते खिंडीत गेल्यावर सगळीकडं दाखवतो तुम्हाला कसं काय ते. ही भैरवनाथाची वाट म्हणजे यात्राही म्हणतात याला आणि वाटही मोठी भव्य यात्रा आहे ही. मिरवणूक जशी मिरवणूक अशी ही यात्रा. पहा, त्या साईडला खांडीमधून मी हे तुम्हाला दाखवतो. त्या साईडचं ते आंबीत धरण पण दिसतंय. हा रस्ता वरती कुमशेतला गेला, धारराव म्हणून एक देवस्थान आहे तिकडे. तो समोर दिसतो ना आता हा हरिश्चंद्रगड आहे. हे पहा, इकडे समोर दिसतं हे लोक तिकडे सावलीला बसलेत. त्या साईडनं पण पायवाट आहे रस्त्याची. आणि ही शिडी नाही का, त्या साईड देवाचा डोंगर म्हणून डोंगर आहे, तिकडे जाण्यासाठी ही शिडी बसवलेली आहे. पहा, आता इथून आता पायऱ्या येते एकदम. हे पहा, एकदम पायऱ्यात पूर्वीच्या काळातले आहेत हे, पांडवकालीन मंदिर आहे वरती, ते पण पाहूया. आणि ह्या पायऱ्या पण पूर्वीच्यात कोरलेल्या. ते कोणत्या सालाचं हे मंदिर ते नाही आपण सांगू शकत. हे पहा, त्या साईडनं पण लोक वर चढले. ते त्या साईडला डोंगर नाही का तुम्हाला सांगितला देवाचा डोंगर, तिकडे वर बसायला चालेत. तो लय मोठा डोंगर आहे देवाचा डोंगर, हा समोर दिसतो हा एकदम अफाट आहे. एक दिवस म्हणला तरी फिरून होत नाही तो पूर्ण डोंगर त्या साईडचा देवाचा डोंगर. हे पहा त्या साईडचं वातावरण तुम्हाला सांगितलं, तो लांब दिसतो तिकडं, हा तो समोरचा दिसतो हरिश्चंद्रगड तो. आता वर पायऱ्या चालू आहे. वरती पण एक कमान आहे पहा, श्री क्षेत्र देवस्थान भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे अशी बोर्ड लावलेले आहे तिथे.
हे काही भाविक खाली उतरायला येऊ राहिलेत, काही वर चढू राहिलेत. आता वरती गेलोय आपण. हे दुकानं लावलेली आहे तिथं. इथं लय महाग राहते का, कोणती वस्तू घेतली तरी लय महाग राहते. खेळणी मुलांची कोणते लय महाग, कारण वाहतूकच डोक्यावर करायला लागते ना खालून. गडाच्या पूर्ण पायथ्यापासून डोक्यावर वाहतूक करायला लागते या भाविकांना, या दुकानदारांना. या पहा, इथं आता आपण पाणी प्यायला मी जाणार आहे. खालून उन्हात आलो. आता इथं पहा, एकदम कोरीव काम करून गुफा आहे. त्याच्यामध्ये तिचा अंतच नाही, एवढे खोल आहे. एकदम फ्रीजमध्ये पण पाणी नाही, बिसलरीत पण नाही राहत, एवढं थंडगार पाणी राहतं इथं. पिऊन मी <clears throat> पाणी निघालो ना, आता पुढं दाखवतो तुम्हाला. हे पहा, किती गर्दी आहे भयानक. हे पहा. एवढी अफाट गर्दी आहे एकदम. पहा, आता वरती पण जाणार आहे. वर ती वेताळ आहे, वेताळाचं देवस्थान, ते पण दाखवणार आहे. वरती जाणार आहे आपण, ते पण दाखवतो तुम्हाला. हे पहा, किती एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. हे किती अफाट गर्दी आहे. एकदम चांगलं वाटतं. आता काही भाविक दर्शन घेऊन फिरू राहिलेत मागं. गर्दीमुळं काही लोक नाही का सकाळी पहाटेपासूनच येतात वर. सकाळी सकाळी गर्दी राहतच नाही वर चढायला, एकदम मोकळं राहतं ना, त्याच्यामुळं गर्दी राहत नाही. या पहा, त्या बाया खालून नाही का सांगितल्या आल्या होत्या, त्या बाया येऊ राहिल्यात. आता खाली मंदिराकडं चालल्यात भैरवनाथाच्या. हे म्हणजे ज्या बायांना मुलं होत नाही ना, त्या बाया केसांनी ह्या वाट झाडतात, त्याच्यामुळं वाट नाव पडलंय, यात्रा वाट. आणि ह्या वर्षी वाट झाडली ना त्या बाईंनी, ते पुढच्या वर्षी त्यांना मुलं होतंय. हे पहा, अशा बऱ्याच बाया, जवळ 25-30 बाया त्या, 25 ते 30. ह्या वर्षी कमी आहेत, तर प्रत्येक वर्षी 40च्या पुढेच राहतात, पण ह्या वर्षी 25 ते 30 येत असं सांगतात. हे पहा, इथे काही भाविक ना इथं नारळ फोडत येत हे इथं. आता पार आपण मंदिराच्या जवळ आलोय. इथं मंडप लावलेले आहे ना दिसतो, तिथंच खाली गुहेमध्ये भैरवनाथ. आणि तिथं आतमध्ये गेल्यावर नाही का मित्रांनो, फोटो काढायला नाही का आज परवानगीच नाही, गर्दी असल्यामुळं. एकदम गर्दी जास्त आहे ना, त्याच्यामुळं परवानगी नाही फोटो काढायला. व्हिडिओ पण काढून देत नाही, फोटो तर देतच नाही, व्हिडिओला तर डायरेक्ट काढूनच देत नाही. आतमध्ये गेल्यावर डायरेक्ट बंदी आहे पूर्ण. पुन्हा आपण कधी मी गेलो तर पुन्हा अवश्य प्रत्येक रविवारी, म्हणजे असा वार आहे देवाचा रविवार, प्रत्येक रविवारी लोक देवाला येतात, पण आज जास्त आहेत ना, त्याच्यामुळं बंदी आहे व्हिडिओ काढायला, फोटो काढायला. कधी पुन्हा रविवारी, एखाद्या रविवारी गेलो तर मी तुम्हाला अवश्य पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवील. हे पहा, इथं टाकं आहेत, पूर्ण खडकामध्ये कोरलेलं टाकं आहे हे पहा. हे पहा, इथं मी दाखवतो ना, इथं गुहा आहे आतमध्ये, कोरीव काम आहे डायरेक्ट. पहा, इथून खाली नाही, पाणी आहे ना, त्याच्यामुळं मी खाली नाही गेलो. आतमध्ये पाणी आहे पहा, ते पाणी पूर्ण काळा दिसतंय, अंधार. आता वर जावं, वरही ते बाया वाट झाड झाड वर वेताळाकडे येणार आहेत. पहा, मध्ये मी पुढे गेलो नाही. पहा, इथं एकदम शीतळ डोणी म्हणून म्हणतात ह्या डोणीला. पाण्याचं ठिकाण, पिण्याचं पाणी हे एकदम, हे पण फ्रीजच्या पाण्यापेक्षा चांगलं आहे ते पाणी पण. हे पहा, आता वरती गेलोय, हे वेताळ आहे इथं. पहा, इथं वेताळ आहे. हे इथं दर्शन मी घेतलं. पहा, हे वेताळ आहे. पहा, ह्या साईडला, खालच्या साईडला माकडं आहे, तिथं नळी आहे, खोल नळी म्हणजे अशी दरी आहे, तिथं माकडं आहेत. पूर्ण किल्ल्याला, गडाला म्हणजे तटबंदी आहे ह्या साईडनं, म्हणजे रेलिंगची. हे पहा, या साईडनं आंबीत धरण पण तिथून दिसतंय. हे पहा, रेलिंग आहे पूर्ण.
तुला व्हिडिओ देतो. इकडे ना, तुला व्हिडिओ देतोय बाई. News, direct news channel.
हे पहा.
इकडे बाई ना.
आता खाली फिरून चालू आहे आपण. पहा, इथं हे ते बाया तिथं वेताळपर्यंत नाही, त्या साईडलाच राहतात वेताळच्या, तिथं चढून येतो तिथंच. आता मंदिराकडे गेलोय. हे पहा, किती अफाट गर्दी आता समोर दिसते.
ही लाईन लावलेली आहे तिकडून डायरेक्ट मागून. ते पहा, खाली शिरपुंजे गाव पण दिसते. ते आता आपण खाली उतरत चालू आहे. आता शेवटच्या पहिल्या <coughs> खालच्या पायरीली मी चालू आहे आता. ते पहा, आता शेवटला आता मित्रांनो गडाच्या पायथ्याला आलोय. शेवटच्या पहिल्या पायरीकडे उतरून चालू आहे.